कारवाई झाली रेल्वे पोलिसांकडे आणि मग तिला खूप लेडीज पोलिसनी पण चोपल्यान वगैरे मारला असा. तर तिच्याकडनं 5000 रुपये घेतले. माझा पोलिसांनी, माझा मंगळसूत्र तुटला म्हणून.
कोणी घेतलं?
तर ते तीन मला 2000 दिले आणि तिला त्यावेळी 3000 रुपये ठेवले स्वतःकडे.
कोणी ठेवले पैसे?
पोलिसांनी.
Railway police.
हां, आणि
सध्या चर्चगेट ते virar या महिला virar स्पेशल लोकलमध्ये मारहाणीचा एक व्हिडिओ 2 दिवसांपासून प्रचंड मोठ्या प्रमाणावरती सोशल मीडियामध्ये व्हायरल होतोय आणि ह्या व्हिडिओमध्ये जे काही घडलंय, संबंधित महिला जी काही रक्तबंबाळ झाली आहे आणि त्यासोबत त्या घटनेनंतर पुढील कारवाईमध्ये रेल्वे प्रशासनासोबत जे काही घडलं त्या घटनांचे मोठे खुलासे आणि ह्या गोष्टींवरती प्रश्नचिन्ह निर्माण करण्यासारखे काही गोष्टी या महिलेनं एबीपी माझाला प्रतिक्रिया देताना सांगितलं. चर्चगेटवरून virar ला जाणाऱ्या महिला लोकल ट्रेनमध्ये, महिला स्पेशल ट्रेनमध्ये एका महिलेचा मारहाणीचा व्हिडिओ हा प्रचंड प्रमाणावरती व्हायरल होतो. त्या व्हिडिओमध्ये आपल्याला एक महिला ही रक्तबंबाळ अवस्थेमध्ये दिसते आणि त्याच महिलेशी एबीपी माझाच्या टीमनं बातचीत केली तेव्हा या घटनेची विचारपूस केली असता त्या महिलेनं खूप गंभीर खुलासे केले आहेत. तर त्या व्हिडिओमध्ये जी काही महिला आपल्याला रक्तबंबाळ अवस्थेमध्ये दिसते ती महिला ज्या दिवशी रेल्वेनं प्रवास करत होती त्या दिवशी नेमकं काय झालं आणि त्या दिवसाची कैफियत नेमकी काय ही त्या प्रवाशानं एबीपी माझाला प्रतिक्रिया देताना मांडली आहे. सदरील महिला ही virar पूर्वेची असून फुलपाडा भागात राहतात आणि त्या मीरा रोडला रोज आपल्या कामानिमित्त जात असतात. 17 जूनला रात्री सुमारे 7 वाजेच्या सुमारास ह्या मीरा रोडवरून महिला लोकलमध्ये निघाल्या होत्या. ती लोकल 7:32ला भाईंदर स्थानकामध्ये आली आणि त्यामध्ये मीरा रोडवरून चढत असताना, गेटमधून चढत असताना वादविवाद झाला आणि त्याच वादविवादाचं रूपांतर मारहाणीमध्ये झालं आणि त्यांना तीक्ष्ण तसेच मोबाईल मारून रक्तबंबाळ करण्यात आलं. भाईंदर स्थानकामध्ये पोलिसांनी महिलेला मदत केली, परंतु मदत करत असताना, तक्रार करत असताना महिलेला घाबरवलं अशी प्रतिक्रिया त्यांनी एबीपी माझाला देत असताना म्हटलं.
आणि त्यामुळं त्या महिलेनं तक्रार दिली नाही. त्यासोबत या मारहाणीमध्ये त्यांच्या गळ्यातील मंगलसूत्र तुटलं. हे मंगलसूत्र मारहाणीमध्ये तुटल्यामुळं त्यामुळं मारहाण करणाऱ्या महिलेकडून 5,000 रुपये हे घेतले गेले आणि त्या 5,000 रुपयांमधील त्या संबंधित महिलेला, पीडित महिलेला फक्त 2,000 रुपये मिळाले असा आरोप या महिलेनं केला. आणि उर्वरित 3,000 रुपये कोणी घेतले हा पत्रकाराने ज्या वेळेला त्यांना प्रश्न विचारला त्यावेळेस महिलेनं सांगितलं की 2,000 रुपये मला मिळाले आणि उर्वरित 3,000 रुपये हवालदाराने ठेवले. म्हणजे हे खूप मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यासारखं चित्र आहे मित्रांनो. रेल्वेचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा आपल्याला समोर आलाय. एका पीडित महिलेकडून 3,000 रुपये घेतले जातात, तिला तक्रार देण्यासाठी घाबरवलं जातं. यामुळं रेल्वेचा हा ढिसाळ कारभार गेल्या काही दिवसांआधी आपल्याला मुंब्रा कळवाकडे बघायला मिळाला होता. गेल्या काही दिवसांआधी आपल्याला रेल्वे प्रशासनाचा हा ढिसाळ कारभार आणि बेजबाबदारपणा हा काही दिवसांपूर्वी मुंब्र्याजवळ आपल्याला बघायला मिळाला होता. रेल्वेच्या चुकीच्या व्यवस्थापनेमुळे, व्यवस्थेमुळं 4 प्रवाशांचा नाहक जीव गेला. ही घटना ताजी असताना रेल्वेमध्ये मारहाण होते, वादावादीचं रूपांतर मारहाणीमध्ये जातं. सदरील पीडित महिला ही रक्तबंबाळ होते आणि ही रक्तबंबाळ झालेली महिला ज्यावेळेस दाद मागण्यासाठी पोलिसांकडे जाते तर तिला तक्रारीपासून रोखलं जातं, तिला घाबरवलं जातं, अशी कैफियत तिनं एबीपी माझाला प्रतिक्रिया देताना सांगितली. आणि त्यासोबत तिनं भ्रष्टाचार देखील उघडा केलाय की तिला मिळालेल्या 5,000 रुपयांमधील 3,000 रुपये हे त्या तिथल्या हवालदारांनी घेतले असा गंभीर आरोप तिने प्रतिक्रिया देताना दिला. म्हणजे यामुळं एकच प्रश्न हा इथं या ठिकाणी उपस्थित होतो, रेल्वे प्रशासनात रेल्वेमधून प्रवास करत असताना महिला सुरक्षित नाहीत का? आणि जर का महिलांसोबत काही गैरवर्तन घडलं तर लाच घेतली जाते का? हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. आज ती महिला पुढे आली म्हणून हा विषय उघडकीस आला. अशा कितीतरी महिला असतील ज्यांना असं घाबरवून लाच घेतली जाते. हा सगळ्यात मोठा प्रश्न ह्या ठिकाणी उपस्थित होतो. सदरील महिला पीडित असून तिच्याकडून 3,000 रुपयांची लाच घेतली गेली. रेल्वे प्रशासनाचा ढिसाळ कारभार पुन्हा एकदा समोर आला. याला जबाबदार कोण?
यावरती कुठली कारवाई होणार आहे का? असो, तरी रेल्वे प्रशासनाकडून आम्ही अपेक्षा करतो की सदरील व्यक्तीवरती नक्कीच रेल्वे प्रशासन कारवाई करेल आणि त्या महिलेला ज्या पद्धतीनं घाबरवलं गेलं, तिला तक्रारीपासून रोखलं गेलं, त्या महिलेला नक्कीच न्याय मिळेल हीच अपेक्षा करतो. तसंच विरारकडून चर्चगेटला जाण्यासाठी किंवा चर्चगेटकडून विरारला येण्यासाठी ज्यावेळी लोकल ही पकडावी लागते, त्यावेळेस महिला असतील किंवा पुरुष असतील, या दोघांनाही प्रचंड मोठ्या प्रमाणावरती कसरत करावी लागते. त्यामुळे रेल्वे प्रशासन याकडे नक्कीच लक्ष देईल अशी अपेक्षा करूयात. आणि त्यासोबत त्या महिलेनं देखील सांगितलं की माझ्यासोबत जे झालं ते दुसऱ्यांसोबत कोणासोबत होऊ नये अशी अपेक्षा त्यांनी रेल्वे प्रशासनाकडून केली आहे. मारहाण होते, रेल्वेच्या लोकल डब्यामध्ये मारहाण होते, ती मारहाण होईपर्यंतची परिस्थिती काय येते? कारण की प्रचंड मोठ्या प्रमाणावरती गर्दी ज्यावेळीच रेल्वेमध्ये होत असते त्यावेळेस सामान्य नागरिक आपली जागा शोधत असताना कधीतरी हात लागतो, कधी धक्काबुक्की होते आणि ह्याच गोष्टी होत असताना कधी बाचाबाची होते आणि त्या बाचाबाचीचं रूपांतर हे मारहाणीमध्ये होत असतं. आणि एक गोष्ट ही देखील आहे की या मारहाणीनंतर ही गोष्ट रेल्वे प्रशासनापर्यंत पोहोचवली जाते. ती पोचल्यानंतर त्या महिलेला घाबरवून तक्रारीसाठी रोखलं जातं. ही गोष्ट रेल्वे प्रशासनावरती मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी आहे. अशा कितीतरी महिला असतील, कितीतरी पुरुष असतील ज्यांना अशा पद्धतीचा मानसिक त्रास दिला जातो, त्यांना धमकावलं जातं. ह्या आतापर्यंतच्या ऐकीव गोष्टी होत्या, परंतु ह्या गोष्टी ह्या महिलेच्या रूपात आता समोर आल्या आहेत आणि रेल्वे प्रशासन ह्यामधून नक्कीच काहीतरी शिकेल अशी अपेक्षा करूयात. परंतु शेवटी जाता जाता पुन्हा एक गोष्ट सांगतो मित्रांनो, की त्या महिलेनं ज्यावेळेस सांगितलं की माझं मंगलसूत्र तुटलं आणि त्याच्या मोबदल्यामध्ये मला 5000 रुपये त्या संबंधित समोरील व्यक्तीकडून मागून देण्यात आले, ते 5000 रुपयांमधील मला फक्त 2000 रुपये मिळाले आणि उर्वरित 3000 रुपयांचं काय झालं हे जेव्हा एबीपी माझाच्या प्रतिनिधींनी त्या महिलेला विचारलं त्यावेळेस त्या महिलेनं सांगितलं की सदरील 3000 रुपये हे त्या तिथील हवालदाराने घेतले.
म्हणजे मित्रांनो, आजपर्यंत ऐकलं होतं की रेल्वे प्रशासनाचा हा ढिसाळ कारभार आणि रेल्वे पोलिसांची ही घाबरवण्याची मेंटॅलिटी आज हे सिद्ध करते की या ठिकाणी सामान्य लोकांची कुठलीही किंमत नाही. किंमत ही फक्त पैशाची आहे. आपले जीव गेले, आपण वाचलो, आपण मेलो काय, आपण रक्तबंबाळ झालो काय, आपल्या सामान्य नागरिकांची जबाबदारी ही आपली स्वतःची आहे, सरकारची नाही, प्रशासनाची नाही, पोलिसांची नाही. हेच या घटनेमधून सिद्ध होतं. आणि सदरील महिलेला, पीडित महिलेला आज आपण मोठ्या थाटामाटात ऐकतो की लाडकी बहीण योजना असो, सरकार लाडक्या बहिणींच्या पाठीशी आहे. मग ही लाडकी बहीण रेल्वेमध्ये मार खात असताना रेल्वेमध्ये रक्तबंबाळ होते आणि ज्यावेळेस न्याय मागण्यासाठी रेल्वे पोलिसांकडे जाते, त्यावेळेस तिला धमकावलं जातं, तिला तक्रारीपासून रोखलं जातं आणि तिच्याकडून मिळालेल्या 5000 रुपयाच्या मोबदल्यामधून 3000 रुपयांची लाच खाल्ली जाते. हे खूप मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी गोष्ट आहे मित्रांनो. सदरील या घटनेनंतर रेल्वे प्रशासनाकडून एकच अपेक्षा करूया की आता तरी सामान्य नागरिकांचा विचार केला जाईल, सामान्य नागरिकांना न्याय दिला जाईल आणि लोकलमध्ये चेंगराचेंगरी होणार नाही, लोकलमध्ये गर्दी होणार नाही. प्रशासन, रेल्वे व्यवस्थापन व्यवस्थितरित्या काही ना काही तडजोडी करून रेल्वेचा हा प्रवास सुखकर करण्याचा प्रयत्न करतील, हीच अपेक्षा करूया. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.